व्हॉट्सअप ग्रुपवर डॉक्टर गणपत डुंबरे यांनी दिनांक 29/8/2024 रोजी बोलण्याच्या ओघामध्ये संविधानावरती अतिशय गलिच्छ प्रकारे म्हणजे राष्ट्र संविधानप्रेमींच्या किंवा संबंध भारतीय नागरिकांच्या मनात द्वेष निर्माण होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. बोलताना त्यांनी बोलले की संविधानाला मी इज्जत देत नाही, त्याचप्रमाणे देशामध्ये होणारे अत्याचार, बलात्कार इत्यादी घटनांवरती कारवाई होत नाही, त्यामुळे हे संविधान नपुसक आहे, अशा प्रकारचं फार गलिच्छ वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तर त्यांचा आम्ही या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि आज या ठिकाणी त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे आणि इथं जुन्नर पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे. DYSP साहेबांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर इथून आता ओतूर पोलीस स्टेशनला ती केस वर्ग केलेली आहे. आम्ही आता त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून घेणार आहोत.
पत्रकारांच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की जुन्नर तालुक्यामध्ये सर्वसामान्य नागरिक जो या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाचे असतील, दलित असतील, बाकी सर्व वर्गाचे जे लोक ह्या जुन्नर तालुक्यामध्ये सर्वजण गुन्हे गोविंदाने राहतात आहेत. परंतु काही अशी समाजकंटक जी लोकं आहेत ती विनाकारण आपल्या समाजाला आणि आपल्या समाजाच्या वरती अन्याय करत असतात आणि त्यावेळेस कायम या पोलीस स्टेशनला DYSP साहेबांना त्याच्याबद्दल पत्रव्यवहार त्यांना भेटणं चालू असतं. परंतु 2 दिवसापूर्वी गणेश भाऊंनी आता मागचे सांगितलं की डुंबरे म्हणून जी व्यक्ती आहे त्यांनी गलिच्छ भाषेमध्ये संविधानावरती जी टीका केली त्याबद्दल आम्ही सर्वजण या ठिकाणी संविधानप्रेमी असतील, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी असतील, या सगळ्यांतर्फे या अशा व्यक्तींचा आम्ही निषेध करतो. आणि प्रशासनाला आपल्यामार्फत मला एकच सांगायचं आहे, जे कोणी अधिकारी या ठिकाणी ऐकणार आहेत की त्यांनी या ठिकाणी संविधानाचे जे प्रेमी आहेत त्यांचा आदर करून, या संविधानाचा आदर करून अशा नालायक प्रवृत्तीच्या लोकांवरती गुन्हे दाखल करावे. म्हणजे याने पुढच्या वेळेस कोणीही अशी गुस्ताखी करू नये किंवा कोणी अशी कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे की त्यांनी या ठिकाणी संविधानावरती किंवा सर्वसामान्य लोकशाहीवरती असं चुकीचं कोणी बोलू नये. धन्यवाद.